तळेश्वर या ठिकाणी तळेश्वर या आखाड्यामध्ये निमगिरी ग्रामस्थांच्या वतीनं जी शेवटची कुस्ती लागली त्या कुस्तीला पाच हजार रुपये एक इनाम होता आणि कुस्ती दिल्लीचा पैलवान आहे हातवरकर पैलवान हा दिल्लीचा पैलवान होता हा पैलवान होता आणि हा महाराष्ट्राचा कोटमवाडी तालुका जुन्नरचा पैलवान होता पैलवान हातवरकर. अशा प्रकारे पाच हजाराची कुस्ती निकाली झालेली आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सर्व कुस्ती शौकीनांच्या वतीनं या दोन्ही पैलवानांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवून दोन्ही पैलवानांचं हार्दिक अभिनंदन. आणि ग्रामस्थांच्या वतीने या दोन्ही पैलवानांना या ठिकाणी त्यांचं कौतुक करण्यात येत आहे. हा दिल्लीचा पैलवान आहे, याला इनाम देण्यात येत आहे. त्यांचं एकदा टाळ्या वाजवून आपण सर्वांनी स्वागत करा.
शिरज भाई.
आणि जो कोटमवाडीचा पैलवान आहे त्याचं देखील त्या ठिकाणी त्याचा हा हा विजेता पैलवान आहे.
आता काय तुला ते मी म्हणतो तुला आता
याचं देखील पाच हजार एक रुपया आणि एक पैलवान एक पाच हजार एक रुपया आणि एक असा इनाम होता. याचं देखील टाळ्या वाजवून सर्व कुस्ती चौक्यांनी स्वागत करायचं आहे. पैलवान आखाड्यातील आज जी कुस्ती आहे नाथा साबळे यांच्या उजव्या हातातील पैलवान वासुंद तालुका पारनेर जिल्हा नगर. वासुंद तालुका पारनेर जिल्हा नगर असा पैलवान आहे. नाथा साबळे यांच्या डाव्या हातातील पैलवान
थांबे अरे मला इकडे जाऊ दे.
डोळे तालुका जुन्नर जिल्हा पुणे. डोळे तालुका जुन्नर जिल्हा पुणे. जुन्नर विरुद्ध पारनेर आणि पुणे विरुद्ध नगर. अशा प्रकारे कुस्ती कुस्ती केवढी आता? इनाम किती आहे? मध्ये पैलवान कुस्ती. तीन हजार एक रुपया आणि एक बादली. अशा इनामावर चाललेली कुस्ती पैलवान डोळ्याचे पांढरे फेकतात टाळ्या वाजवा म्हणजे. पंच फिरतोरा पंच फिरतोरा पंच फिरतोरा. वा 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 अतिशय चांगला अतिशय अतिशय चांगला चाललेला आखाडा अतिशय चांगला चाललेला आखाडा अतिशय चांगला चाललेला आखाडा. पण पंच फिरतेरा पंच फिरतेरा. आणि पैलवान पैलवान आपल्या डोळ्याचं आमच्या सर्व प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं पेला बरोबर. फिनिश तोपर्यंत दुसरे पैलवान बघा आता आपल्याला. ओके नाथा साबळे. नाथा साबळे यांच्या उजव्या हातातील पैलवान. पाटण तालुका खेड बरोबर? आंबेगाव. पाटण तालुका आंबेगाव जिल्हा पुणे. नाथा साबळे यांच्या उजव्या हातातील जो पैलवान आहे तो मुक्काम पाटण तालुका आंबेगाव जिल्हा पुणे. आणि नाथा साबळे यांच्या डाव्या हातातील पैलवान.
मुक्काम खैरे तालुका जुन्नर जिल्हा पुणे. मुक्काम खैरे तालुका जिन- जुन्नर जिल्हा पुणे. जुन्नर विरुद्ध आंबेगाव जिल्हा पुणे. पैलवान तुम्हाला सर्व कुस्ती शौकीनांकडून एक सूचना, कुस्ती निकाली होगा सर्व मंडळी टाळ्या वाजवून यांचं स्वागत करा. वा वा वा. नाका सावळे तुम्ही फिरते राहा. उपस्थित पैलवान पंच तुम्ही फिरते राहा. अतिशय चांगली चाललेली कुस्ती आंबेगाव विरुद्ध जुन्नर, आंबेगाव विरुद्ध जुन्नर, पाटण विरुद्ध खैरे. अशा प्रकारे दोन्ही पैलवान अतिशय नावाजलेले पैलवान आहेत. त्यांचे आपण अनेक आखाडे पाहिलेले आहेत. पैलवान आपले कसब दाखवा, आपले कसब दाखवा आणि कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचे पारणं देला. अतिशय चांगल्या परिस्थितीत चाललेला हा आखाडा. पंच फिरते राहा. अतिशय चांगली चाललेली कुस्ती आणि एक एक पैलवान एकमेकावर कशा प्रकारे डावपेच साधता येईल अशा प्रकारे तो प्रयत्न करतोय. अतिशय चांगली चाललेली कुस्ती. पंच फिरते राहा, पंच फिरते राहा. नाथा साबळे आणि साईबाबा रडे. आपण काळजी घ्यायची, आपण काळजी घ्यायची, तू वाजू नको. आपण काळजी घ्यायची, निकाल द्यायचा आहे. आपण काळजी घ्यायची. पैलवान अतिशय चांगली चाललेली कुस्ती. तुम्ही बोलू नका पंच पंचांचा निर्णय. अतिशय चांगल्या परिस्थितीत चाललेला आखाडा. चला पुढचा पैलवान, पुढचा पैलवान घ्या. पुढच्या कुस्त्या लागलेला आहे. मंडळी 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 या दोन्ही पैलवानांसाठी जोरात टाळ्या वाजवा. मंडळी या दोन्ही पैलवानांसाठी जोरात. आम्हाला पुढची कुस्ती लावायची. घ्या. आवरा केदारी पैलवान पुढे एक शेवटची कुस्ती आहे. पहा, अतिशय छानपैकी शरीर वयोवर्ग साधारण पंचावन्न ते साठ असेल. साधारण पंचावन्न ते साठ वयोगटामध्ये किंवा या काळामध्ये ही कसरत करणं खरोखर अवघड जातं. आणि अशा प्रकारे कसलेले पैलवान आपल्या आपल्या सर्वांची ज्यांनी डोळ्याची अनेक वर्ष पारणं फेडली हे केदारी पैलवान त्यांच्यासाठी सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा. चला शाबास शाबास. आपले आपले मनपूर्वक धन्यवाद ग्रामस्थांच्या वतीनं. चला पंच उभे राहा, पंच उभे राहा. हा, आता आपली पुढची कुस्ती ठरलेली आहे. बोला सचिन जात प्रवीण. कुठला पैलवान आहे? जो आता जो पैलवान.
कोटमवाडी तालुका जुन्नर जिल्हा पुणे. नाथा साबळे यांच्या उजव्या हातातील जो पैलवान आहे मंडळी तो कोटमवाडी तालुका जुन्नर जिल्हा पुणे येथील आहे. आणि नाथा साबळे यांच्या डाव्या हातातील जो पैलवान आहे तो दिल्ली, बरोबर, दिल्ली भारताची राजधानी दिल्ली या ठिकाणावर आलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली असे दोन्ही पैलवान आहेत. इनाम आहे पाच हजार एक रुपये डाव. मंडळी, पंचमंडळी फिरतेरा आणि पैलवान कुस्ती या ठिकाणी निकाली लावा. ग्रामस्थांना पाहुणे मंडळींना एक विनंती राहील, कृपया कुणीमध्ये बोलू नका, फक्त कुस्तीचा आनंद घ्या, कुस्तीचा आनंद घ्या, कुस्ती फिरती राहू द्या. बाकीचे फक्त बसून घ्या, होटल चालू आहे, तुम्ही बसून घ्या. फक्त नाता नाता तू आणि सावळेराव रडे तुम्ही दोघे या कुस्तीवर आता लक्ष ठेवा. बाकीचे कुणी आखाड्यात उभं राहू नका. व्हिडिओ रेकॉर्डिंग करणारे या ठिकाणी जे वार्ताहर आहेत, वार्ताहर आपण बसून रेकॉर्डिंग करायचं. या ठिकाणी आखाड्यात चाललेली कुस्ती दिल्ली विरुद्ध महाराष्ट्र. वा वा वा, अतिशय चांगला चाललेला आखाडा. पैलवान कुस्तीमध्ये घ्या, पैलवान कुस्तीमध्ये घ्या आणि डावपेच दाखवा. उपस्थित प्रेक्षकांच्या डोळ्यात पारणं फेडा. शेवटची कुस्ती पाच हजार रुपये एक आणि एक डाव. या तळेश्वराच्या रंगतदार चाललेल्या आखाड्यामध्ये शेवटची चाललेली कुस्ती पाच हजार रुपये डाव. दिल्ली विरुद्ध महाराष्ट्र, दिल्ली विरुद्ध महाराष्ट्र. अतिशय कसले पैलवान. वा वा वा, चाललेला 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 आखाडा अतिशय रंगतदार चाललेली कुस्ती. पैलवान कुस्तीमध्ये घ्या, पैलवान कुस्तीमध्ये घ्या. शाबास. आपले डावपेच दाखवा, आपले डावपेच दाखवा आणि उपस्थितांच्या डोळ्याची पारणं फेडा. प्रेक्षकांना विनंती, आपण आतापर्यंत खूप सहकार्य केलेलं आहे. प्रेक्षक मंडळी कोणी मध्ये बोलू नका. पैलवान पैलवान आखाडा हातात घ्या, आतमध्ये घ्या. पंचमंडळी पंचमंडळी भेटते राहा. अतिशय नावाजलेले पैलवान, दोन्ही कसलेले पैलवान, अतिशय चांगलं शरीर तयार केलेलं पैलवान. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून या कुस्तीचं कौतुक करायचंय. शाबास शाबास. अतिशय चांगले चाललेले कुस्ती पैलवान. डोळ्यांचा आजच्या पार फेडा. डाव दाखवा, डाव डाव दाखवा. अतिशय चांगला चाललेला आखाडा, चांगला चाललेला आखाडा पैलवान. उपस्थित प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडा. या ठिकाणी बरेच आजूबाजूला आमचे ग्रामस्थ पैलवान आहेत, त्यांची देखील एक सूचना आलेली आहे की आम्हाला ही कुस्ती चितपट झालेली पाहिजे. वा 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 वा. पैलवान पैलवान डाव टाका, डाव टाका आणि उपस्थित प्रेक्षकांच्या डोळ्यांचं पारणं फेडा. अतिशय रंगतदार चाललेला आखाडा, शेवटची कुस्ती. पैलवान उपस्थित प्रेक्षकांचं मनोरंजन करा. येऊ द्या आखाड्यात.
कुस्ती घ्या पहिलवान. प्रेक्षकांची ग्रामस्थांची सूचना आहे कुस्ती परत होऊ द्या. कुस्ती चितपट झालेली पाहिजे. चला वा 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 वा. शबाश पहिलवान डोळ्याचं पारणं फोडा आणि डावपेव दाखवा. शेवटची कुस्ती रंगतदार चाललेली कुस्ती. पाच हजार रुपये या ठिकाणी निमगिरी गावचे सरपंच विठ्ठल रडे गुरुजी यांचं इनाम आहे. आणि शेवटची कुस्ती या ठिकाणी पाच हजार रुपये अशी कुस्ती असेल. पहिलवान डाव दाखवा डाव. उपस्थित प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडा. शबाश आखाड्यात कुस्ती येऊ द्या. आखाड्यात मध्ये येऊ द्या कुस्ती. पंच पंच मंडळी पंच मंडळी कुस्ती आखाड्यात येऊ द्या. पहिलवान मंडळींना विनंती. सर्वांनी खाली बसा. तुम्ही दोघे जण फिरते राहा. तुम्ही दोघे जण फिरते राहा. आखाड्यात चाललेली कुस्ती. पंच मंडळी लक्ष द्या. बाकी कोणी उभे राहू नका आखाड्यामध्ये. आखाड्यामध्ये कुणी उभं राहणार नाही. प्रेक्षक मंडळींना एक सूचना की आपण आतापर्यंत जे सहकार्य केलं या शेवटच्या कुस्तीला देखील प्रेक्षकांकडून आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे. पंच मंडळी आखाडा आज कुस्ती आतमध्ये घ्या. सरपंच तुम्ही ते खाली बसा. चला हो द्या. या ठिकाणी चाललेली कुस्ती. या ठिकाणी चाललेली कुस्ती. तुम्ही खाली बसा. खाली बसा. वसंत साबळे खाली बसा. खाली बसा. चला पंच मंडळी. थांबा थांबा एक मिनिट एक मिनिट. प्रेक्षक मंडळी जरा शांत राहा. प्रेक्षक मंडळी ओरडू नका. प्रेक्षक मंडळी ओरडू नका. अतिशय चांगली चाललेली कुस्ती.
उचल रे उचल.
वा वा वा. अतिशय चांगली चाललेली कुस्ती. वा वा पंच मंडळी कुणी मध्ये बोलू नका उभं तर कुणी राहू नका. खाली बसा खाली बसा. अतिशय चांगला चाललेला आखाडा. शेवटची कुस्ती पाच हजार रुपये. अशी ही कुस्ती आहे. वा वा पैलवान डोळ्याचं उपस्थित प्रेक्षकांनी शांत राहा. उपस्थित प्रेक्षकांनी शांत राहा. अतिशय चांगली चाललेली कुस्ती. अतिशय चांगला रंगतदार चाललेली कुस्ती. पंचमंडळी लक्ष ठेवा. पंचमंडळी. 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 हे बघ, खाली बसा.